मानाचा चौथा गणपती श्री तुळशीबाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा यावर्षी शतकोत्तर महोत्सव आपण आयोजित केलेला आहे. या निमित्ताने संपूर्ण वर्षभर आपण कार्यक्रम करत आहोत. जानेवारी महिन्यापासून ही या शतकोत्तर महोत्सवाला सुरुवात झाली आणि डिसेंबरपर्यंत आपण दर महिन्याला एक कार्यक्रम असा करतो. काल या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात जशी तुळशीबागेत गर्दी असते त्या पद्धतीने रक्तदान शिबिराला काल गर्दी होती. शंभर मंडळाचे कार्यकर्ते जवळजवळ वेगवेगळे आले होते आणि रक्तदान मोठ्या प्रमाणात झालं. तीन दिवसाचा सांगीतिक कार्यक्रम आपण या निमित्ताने आयोजित केलेला आहे. आठ ऑगस्ट रोजी संध्याकाळी सहा वाजता गणेश कला क्रीडा येथे या महोत्सवाचं उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार तसेच उच्च व तंत्र शिक्षण मंत्री आदरणीय चंद्रकांतदादा पाटील यांच्या शुभ हस्ते याची सुरुवात आपण करतोय. आणि त्याच दिवशी एक मराठी बाणा हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. आणि याच दिवशी आपण ज्येष्ठ कार्यकर्ते जे आहेत गणेशोत्सव मंडळामध्ये जे काम करणार आहे त्यांचा सत्कार या दोन्ही सन्माननीय पाहुण्यांच्या हस्ते आपण करणार आहोत. त्याचप्रमाणे दुसऱ्या दिवशी म्हणजे नऊ ऑगस्टला संध्याकाळी सहा वाजता आपण अमृतस्वर नावाचा हा कार्यक्रम आयोजित करतोय. आणि त्या दिवशी ज्येष्ठ संगीतकार श्रीनिवास खळे व ज्येष्ठ गायिका माणिक वर्मा यांची जन्मशताब्दी आहे आणि त्या जन्मशताब्दीनंतर संपूर्ण महाराष्ट्रात कुठाचा कार्यक्रम आयोजित झाला नाही. संवाद पुणे यांच्या वतीने यांच्या मार्गदर्शनामुळे आपण हा कार्यक्रम करतोय. आणि त्या दिवशी प्रमुख पाहुणे म्हणून विद्यावाचस्पती डॉक्टर शंकर अभ्यंकर येणार आहेत आणि त्यांच्या हस्ते आपण अशोक पत्की यांना श्रीनिवास खळे यांच्या नावाने व शैलेश देतार यांना माणिक वर्मा यांच्या नावाने आपण पुरस्कार देणार आहोत. आणि काही रोख रक्कम व मानपत्र असे या कार्यक्रमाचं स्वरूप आहे. आणि या प्रसंगी ज्येष्ठ अभिनेते मोहन जोशी उपस्थित राहणार आहे. त्याचप्रमाणे दहा तारखेला म्हणजे शेवटच्या दिवशी दुसऱ्या दिवशी आपण त्या महोत्सव समारोप जो करणार आहोत तो फोक व्याख्यान जो महाराष्ट्रात फेमस झालेला कार्यक्रम आहे तो ठेवलेला आहे आणि तो लोककलांच्या कार्यक्रमाने हा होणार आहे. आणि या दिवशी आपण तुळशीबागेतील व्यापाऱ्यांचा तुळशीबाग व्यापार भूषण पुरस्कार हा आपण देणार आहोत. एकाला व्यापार भूषण पुरस्कार असेल पण दहा इतर व्यापाऱ्यांना आपण त्या दिवशी पुरस्कार देणार आहोत. त्या दिवशी आपल्या शहराचे परिवहन देशाचे परिवहन मंत्री मुरली अण्णा मोहोळ, त्याचप्रमाणे खासदार मेधाताई कुलकर्णी, आमदार हेमंतजी रासने, शोभाताई धारीवाल आणि उद्योजक पुनीत बालन आदी मान्यवर हे उपस्थित राहणार आहे. आणि त्या दिवशी आपण हा कार्यक्रम होणार आणि कार्यक्रमानंतर शोक व्याख्यान हा कार्यक्रम होणार. अशा पद्धतीने पारंपरिक आणि आधुनिक संगम असणाऱ्या या कार्यक्रमामुळे पुणेकरांना एक चांगली पर्वणी राहील असं मला वाटत आहे.
वेळ काय असणार?
जास्तीत जास्त लोकांनी यासाठी यावं. पासेसची व्यवस्था केलेली आहे. सर्व कार्यक्रम विनामूल्य आहे आणि आमच्या मंडळाचे अध्यक्ष या ठिकाणी प्रकाशजी पवार साहेब आहेत, पंडित आहेत, नाना कदम आहेत आणि सुनील महाजन आहे. या सर्वांच्या प्रयत्नामुळे हा शतकोत्तर उत्सव चांगल्या चांगल्या प्रमाणात आयोजन करण्याचा आमचा प्रयत्न आहे.
वेळ तीन.
संध्याकाळी सहा वाजता सर्व कार्यक्रम आहेत. सहा ते रात्री नऊ, साडेनऊ, दहा वाजेपर्यंत कार्यक्रम होतील. सर्व पुणेकरांनी यात भाग घ्यावा आणि आनंद द्विगुणित करावा.
पासेस हे मंडळ कंपल्सरी आहे का?
पासेस कंपल्सरी, कारण चोवीसशे जागाच आहेत त्या हॉलमध्ये. खूप जास्त आणि ते करणार काय, तर अडचण होणे म्हणून.
अडचण नाही.
मिळतील ना.